यावर्षी आम्हाला या शंखी गोगलगायीचा मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. आपल्याकडे पूर्वीची जी छोटी गोगलगाय होती त्याचा कमी प्रमाणामध्ये नुकसान व्हायचं, पण ही जी आफ्रिकन गोगलगाय आहे याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला फटका बसला. प्रामुख्याने भाजीपाल्याची आम्ही जी रोपं तयार करतो, बियाणं महागडं बियाणं आम्ही टाकतो जमिनीमध्ये, ज्यावेळेस ते जमिनीतनं बियाणं उगवायला लागतं त्यावेळेस आठ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये ते बियाणं त्या ठिकाणी पूर्णपणे फस्त झालेलं असतं, उद्ध्वस्त झालेलं असतं. सोयाबीनची पिकं असतील, भाजीपाल्याची रोपं असतील, या गोगलगाई एवढ्या मोठ्या आहेत की एका रात्रीमध्ये एक एक एकर जमीन या यांच्या झुंडच्या झुंड फस्त करत असते. त्यामुळे या वर्षापासून ही नवीन गोगलगाय आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जी आलेली आहे, तर मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये याची वाढ जी आहे ही प्रचंड वेगानं होते. आम्ही अनेक ठिकाणी पाहिलं की एक गोगलगाय साधारणपणे एक हजारपेक्षा जास्त अंडी घालते, त्यामुळं याचं नियंत्रण करणं अत्यंत जिकरीचं आणि कठीण होत चाललं आहे. त्यामुळे या ठिकाणी मला वाटतं की येणाऱ्या जूनमध्ये याची मोठ्या प्रमाणामध्ये परत लागण होणार आहे, पसरणार आहे. तर शासकीय पातळीवर यासाठी उपाययोजना मोठ्या प्रमाणात करणं गरजेचं आहे, नाहीतर एक नवीन संकट शेतकऱ्यासमोर उभं राहणार आहे. आम्ही आमच्या पद्धतीने याच्यावर उपाययोजना करतो. या गोळा करणं, मिठाच्या पाण्यामध्ये टाकणं, या साऱ्या उपाययोजना आमच्याकडनं चालू आहेत, पण निश्चितपणे शासकीय पातळीवर एकत्रित याला प्रयत्न करण्याची गरज मला वाटते.
तुम्हाला हे त्रास कधीपासून सुरू झालेला होता? तुम्हाला कसं नुकसान झालेलं आहे याच्यापासून?
यावर्षी मी माझ्या बागेमध्ये या ठिकाणी शेतामध्ये ज्यावेळेस भाजीपाल्याची आम्ही लागवड करतो जूनमध्ये, भाजीपाल्याच्या नवीन नवीन व्हरायटी आम्ही बियाण्याच्या ते टाकल्या आणि बघतो तर बियाणं उगवतच नाही आहे. पण नंतर लक्षात आलं की काही ठिकाणी बियाण्याची शेंडे ही खुडलेली आहेत आणि नंतर आम्ही जेव्हा शोध घेतला त्यावेळेस कळालं की रात्रीच्या वेळी ह्या गोगलगाई पूर्णपणे ते बियाणं फस्त करतात आणि दिवसा या लपून कुठंतरी कचऱ्यामध्ये जाऊन अडचणीच्या ठिकाणी जाऊन ह्या लपून बसतात. त्यामुळे दिवसा हे लक्षात येत नाही आपणाला की कशानं केलं, पण रात्री ज्यावेळेस आपण बागेमध्ये फिरतो त्यावेळेस लक्षात येतं की या गोगलगायीने पूर्णच्या पूर्ण शेत फस्त केलेलं आहे.
कोणत्या कोणत्या पिकांना फटका बसलेला आहे?
याचा प्रामुख्याने खरीपाला जास्त फटका बसतो. खरीपामध्ये आपण जे काही कवळी नाजूक रोपं लावतो, पिकं लावतो, त्याला फटका बसतो आणि सर्वात जास्त फटका याचा मोठ्या शेत क्षेत्र क्षेत्रावर सोयाबीन, मूग यासारख्या पिकांना जास्त होतो याचा फटका.